हं. <clears throat> पान नंबर दोनशे सोळा, पॉईंट नंबर चारशे दोन, श्रावक धर्म की उत्कृष्टता. सापडलं का? दोनशे सोळा पान, दोन चारशे दोन. संप्रत्यर्थ का कलौ काले जिनगेहो मुनि स्थितः स्थितिः धर्मश्च दानमेतेषां श्रावका मूल कारणं. श्रावक बनाते जिनालय मुनि धर्म की स्थिति करे, दान भी देते अतः वे मु. कळलं का? मग काय सांगितलं? मुनी हाच धर्म मोक्षमार्ग नाही आहे, श्रावक धर्मसुद्धा मोक्षमार्ग आहे. त्याची सिद्धी करत असताना आता पुढचा श्लोक सांगितला, इस काल में, अर्थ वाचतो बरं का, इस काल में श्रावक बड़े बड़े जिन मंदिर बनवाते हैं, आहार देकर मुनियों के शरीर की स्थिति करते हैं, जिससे सर्व देश और एक देश रूप धर्म की प्रवृत्ति होती है तथा दान की प्रवृत्ति होती है, है ना? इसलिए इन सबके मूल कारण श्रावक ही है. अतः श्रावक धर्म भी अत्यंत उत्कृष्ट है. म्हणून श्रावक धर्म सांगितला अत्यंत काय आहे? उत्कृष्ट. भावार्थ वाचतो मग खुलासा. इस श्लोक का पंडित बालचंद्र जी सिद्धांत शास्त्री द्वारा जिनगेहों का पाठांतर जिनगेह को ध्यान में रखकर निम्न प्रकार अर्थ किया गया है. इस कलिकाल अर्थात पंचम काल में मुनियों का निवास जिनालय में हो रहा है और उन्हीं के निमित्त से धर्म एवं दान की प्रवृत्ति है. इसलिए मुनियों की स्थिति, धर्म और दान इन तीनों के मूल कारण गृहस्थ श्रावक है. असा त्यांनी इकडून अर्थ घेतलेला आहे. ठीक आहे, कारण त्यांना ते दुसरा पाठभेद मिळालेला आहे. जिनगेहोच्या ऐवजी जिने जिनगेहे, गेहे म्हणल्यावर काय झालं ते, हां सप्तमी झाली ना, त्यामुळं तसं गेलेलं आहे. ठीक आहे. अभिप्राय काय आहे? भाव एवढाच आहे की मुनी राजा म्हणजे कसं, मुनी हे उत्कृष्ट धर्म आहे, कळलं का नाही? संपूर्ण धर्म आहे. मुनी म्हणजे कोण? संपूर्ण धर्म. मग त्या संपूर्ण धर्माचं पालन कोण क करून घेत आहेत? तर श्रावक. म्हणजे त्या मुनिराजांना राहण्यासाठी काय आहे? हा निवासस्थान आहे, आहारासाठी आहार आहे, समजलं का नाही? त्यांच्या विहारासाठी, लक्षात येतं आहे का नाही? हे सगळं काय आहे सांगितलं?
श्रावक करतायत. त्यामुळं सांगितलं श्रावक धर्मसुद्धा मोक्ष मार्ग आहे. कळलं का? अशा प्रकारे इथं ते घटवलेलं आहे की श्रावकामध्ये सुद्धा मोक्ष मार्ग आहे. पुढचा श्लोक चारशे तीन, श्रावक के षट आवश्यक कर्तव्य. जो श्लोक आहे ना हा इथं आलेला आहे. मला खरं विचारायचं होतं तुम्हाला, पण आता ते फुटलं है ना. तो श्लोक कुठं आहे? इथं आलेला आहे बघा. देवपूजा गुरु उपास्ती स्वाध्याय संयमस्तपः दानं चेति गृहस्थानां षट्कर्माणि दिने दिने. देवपूजा गुरुसेवा पठन संयम दान तप छह कर्म श्रावक के लिए कर्तव्य जो प्रतिदिन कहे. जिनेंद्र देव की पूजा, निर्ग्रंथ गुरुओं की सेवा, स्वाध्याय, संयम है ना, योग्यता अनुसार तप और दान, ये छह कर्म श्रावकों को प्रतिदिन करने योग्य है. कळलं का? हा श्लोक आपण घेतो ना खूप वेळा. देवपूजा गुरुपास्ती स्वाध्याय संयमस्तप दानं चेति गृहस्थानां षटकर्माणि दिने दिने. कळलं? मग हा श्लोक आहे इथं पद्मनंदी आचार्यांनी लिहिलेला आहे की श्रावकांचे हे सहा काय आहेत? कर्तव्य आहे. देवपूजा, कळलं का? देवपूजा करतोय का? गुरुपास्ती है ना, म्हणजे मला ते सहज आपलं चिंतन झालं होतं. आत्ता काय मला माहीत पण नव्हतं, फटाकडे वाजल्यावर कळलं की तुमची मॅच होती. नाही खरंच सांगतोय, इंटरेस्टच नाही, त्यामुळे मी त्या विषयाकडे नाहीच, त्यामुळे मला ते हे नाहीच माहीतच नाही है ना. मग ती मॅच होती, मग ती मॅच जिंकली वगैरे वगैरे है ना. तर मग सांगायचा अभिप्राय ते त्याविषयी किती जागरूक आहे है ना. मला खरं तेव्हा विचार आलता की पडदिशी आपण एक हे करावं है ना, म्हणजे असं लिहून काढावं एक लेख संदेश सोशल मीडियासाठी की त्याविषयी किती जागरूक, वेळ मिळाला नाही मला खरं, नाही तर मी लिहून काढलं असं पडेल की त्यासाठी किती जागरूक आहात तुम्ही. तुम्हाला माहिती आहे मॅच काय आहे, कधी आहे, किती आहे, बरोबर का नाही? आणि तुम्हाला माहिती आहे का त्याच वेळेस अष्टानिक आहे है ना, नंदीश्वर द्वीपाची पूजा करायची आहे है ना. तुम्ही इथं मॅचमध्ये आनंद घेताय, तिथं स्वर्गातले देव पूजन करत आनंद घेतायत. कळलं का? त्यामुळं त्यांची गती सुधारणार. तुम्ही काय करणार? तुम्ही होऊन होऊन त्या मॅचमधलं जे पिच आहे का नाही, त्या पिचवर ते ग्रास आहे ना, ग्रास, ते ग्रास बनणार तुम्ही भविष्यात, एकेंद्रिय बनणार. अभिप्राय समजून घ्या, है ना. तेच बनणार असं नाही, एकेंद्रिय बनणार हे सांगायचं आहे मला. कळलं का? इतकी तर जागरूकता पाहिजे का नको पाहिजे? आपण श्रावक आहोत आणि आपल्याला अजून माहीतच नाही की बाबा अष्टानिक आहे, नंदीश्वर आहे, काहीच माहीत नाही. असा आळस नाही कामाचा. कित्येक जीवांना नियम आहेत का नाही आठ दिवस, है ना, एकासन करताय, कोण संध्याकाळी काहीतरी जेवत तर नाही परंतु पाणी वगैरे घेतात, असे आहेत का नाही? असे कोण आहेत आत्ता? कोण आहेत? सासवा आहेत हो, असे फक्त सासू आहेत, सून का नाहीत? असं माझा फक्त प्रश्न होता. आठ दिवस स्वतःला काहीतरी बांधलं का? आठ दिवस स्वतःला काही नियम घेतले का? का बाबा मी कमी हिंसा करणार, मी कमी ह्यात वेळ देणार, आठ दिवस मी स्वतःला वेळ देतो, जे काही काही पण आता मी हे म्हणत नाही अमुक म्हणून जेवण सोडा असं पण म्हणत नाही, कळालं का? परंतु बाबा चला मी आठ दिवस मी जेवढं होईल तेवढं अहिंसेचं पालन करतो, अभक्ष्य खाणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन करतो, असं काय केलं का असं विचारतोय मी. नाही ना, आम्हाला त्याविषयी जागरूकच नाही. कळलं का? लक्षात येत आहे का नाही? असं स्वतःला त्याविषयी आम्हाला काय आवश्यक आहे? जागरूकता पाहिजे. आठ दिवस मी आता काय हे वापरणार नाही, मी ते वापरणार नाही, असे तुम्ही काहीतरी नियम घेऊ शकता का नाही? तुमच्या तुमच्या परिणाम. माझं असं काय म्हणजे हे नाही आहे, कारण मला वाट नेहमी माहिती आहे की जो काय म्हणतात ना, छो थोडी सुरुवात करतो का नाही, आहे ना, तो हळूहळू काय होतो, पुढं जाण्याचे चान्सेस असतात. पण जो काही सुरुवात करत नाही त्याची सुरुवात होईपर्यंत वाट बघायला लागते, वाट बघायला लागते की नाही? आता तुम्ही थोडं पाठांतर सुरू केलं, हळूहळू किती पाठांतर व्हायला लागलं, व्हायला लागलं का नाही व्हायला लागलं? पण जे थोडंही पाठ करत नाहीत त्यांचं काय व्हायला लागलंय, त्यांची अजून वाट बघायची, चला आता हे कधी पाठ करणार, हे कधी पाठांतर सुरू करणार, है ना? तुम्ही थोडा स्वाध्याय सुरू केला, हळूहळू स्वाध्याय वाढला का नाही वाढला? असं आहे. ज्यांची थोडी सुरुवात असती ना त्यांची म्हणून तर थोडा काहीतरी ब्रेक होईल, परत काहीतरी घडल, परत काहीतरी घडल, परंतु जे जागरूक आहेत ते नक्कीच काय होतील, त्यांना जाणीव राहणार की अरे नाही ना, मी रोज मंदिरात जात होतो, मी रोज स्वाध्याय करत होतो, मी हे सगळं करत होतो, आता ते होय नाही माझ्याकडनं.
आहे का नाही? किंवा त्यात खंड पडायला लागलेला आहे किंवा त्यामध्ये काय अडचणी यायला लागलेल्या आहेत, मग ते ते स्वतःहून जागरूक राहणार ज्यांची सुरुवात आहे. पण ज्यांनी सुरुवातच केली नाही ते नाही ना. म्हणून तिथं आवश्यक आहे की थोड्या थोड्या नका होईना, परंतु गाडी काय पाहिजे, चालू पाहिजे. मोक्ष मार्गातली ही गाडी चालू पाहिजे, मला एवढं कळतंय, बंद नाही पडली पाहिजे, आहे ना. भलेही ती गाडी हळूहळू जाते पुढं, जाऊ द्या. खूप लोक म्हणतात आम्हाला नाही जास्त पाठ होत, थोडं थोडं पाठ होत आहे. मी म्हणतोय ना, करा तेवढं करा, एक वेळ अशी येणार की तुम्हाला सगळं पाठ होणार. म्हणजे ती ह्या भावात असेल का नाही मला माहीत नाही, परंतु ती वेळ असणार, आहे ना. तिथंच सांगितलं होतं पंडित टोडरमलजींनी, आता एवढं घेऊन थांबतो, आहे ना. पंडित टोडरमलजींनी सांगितलं होतं की निसर्ग सम्यक दर्शन कसं होतं. दोन प्रकारचं सम्यक दर्शन आहे, माहिती आहे का नाही? कुठलं दोन प्रकारचं? निसर्गज आणि हां ह्या अपेक्षेने बरं का, अधिगमज आणि निसर्गज. निसर्ग सम्यक दर्शन कशाला म्हणतात? जे दुसऱ्याचा उपदेश न करता स्वतःहून सम्यक दर्शन होतं त्याला म्हणतात निसर्गज. आणि अधिगम सम्यक दर्शन कशाला म्हणतात? दुसऱ्याच्या उपदेशाचा आधार मिळतो आणि त्याचा अवलंबन आहे का नाही, आधार, तर ते आहे अधिगम सम्यक दर्शन. समजलं का? मग तिथं प्रश्न उठवला त्यांनी पाच लब्धीमध्ये, अधिगम सम्यक दर्शनाच्या इथं काय आहे, देशनालब्धी आहे. निसर्ग सम्यक दर्शन होताना देशनालब्धी कसं काय नाही आहे? काय प्रश्न कळला का? पाच लब्धी आहेत ना, आहे ना. असं ज्यांना माहीत नाही त्यांनी हळूहळू परिचय होईल, आहे ना. तर मग पाच लब्धीपैकी जी देशनालब्धी आहे अधिगम सम्यक दर्शनाच्या इथं आहे की नाही? आणि मग निसर्ग सम्यक दर्शनाच्या इथं देशनालब्धी दिसून येत नाही. आणि मग त्यांनी ते सांगितलं की जे तुम्ही पूर्वभवामध्ये अभ्यास केला होता, पाठांतर केलं होतं, ऐका नीट, पाठांतर केलं होतं, नुसतं मंदिरात आला होता नाही, नुसतं स्वाध्यायाला आला होता नाही, जे तुम्ही ग्रहण केलं होतं, ज्याचे तुम्ही संस्कार केले होते, ते संस्कार त्या जीवाला काय होतात तिथं जागे होतात आणि ती बनते देशना लब्धी. आणि त्यामुळं ते तर होतं निसर्ग सम्यकदर्शन. जसं सातव्या नरकातल्या नारकीला जे सम्यकदर्शन झालं, इथून तर घेऊन गेला नाही ते, आहे ना. मग तिथं तर सम्यकदर्शन झालं, मग तिथं जे त्याला सम्यकदर्शन झालं तेव्हा देशनालब्धी कुठली उपयोगी पडली?
कळलं? तिर्यंचांना जे सम्यक दर्शन होतंय, कुठे आहेत आता जास्त तिर्यंच आपण बघितलं स्वयंप्रभामध्ये, आहे का नाही? स्वयंप्रभातला अर्धा द्वीप आणि पूर्ण समुद्र. मग इथले जे तिर्यंचांना सम्यक दर्शन होतंय आहे ना, तिथं कोण सांगायला जातंय? मनुष्य तर कोणीच जाऊ शकत नाही, अडीच द्वीपाच्या बाहेर अलाउड नाही, आहे का नाही? राहिले काय? देव. देव जातील असा काही नियम पण नाही. मग त्यांना सम्यक दर्शन कसं होणार? तर त्यांनी जे पूर्वभावामध्ये केलेले संस्कार आहेत हे पाठांतर आहे का नाही? म्हणून पाठांतर वाया जात नसतं. कळलं का? हा ना. म्हणून वारंवार सांगतो की हे घोका नुसतं आपल्याला काय वाटतं, चला आपल्याला ऐकलं, मला कळलं, बास झालं. कळेल की हो, जेवढं तर आम्ही सोपं करून द्यायचा प्रयत्न करतोय, कळणं सफिशियंट नाही आहे. काय तुम्हाला ह्याच्यापेक्षा भारी भारी कळलेलं आहे, आहे ना? पण कळलेलं विसरून जात आहे ना, विसरून नाही जायचं. म्हणून म्हणालो होतं की तुमच्या हृदयामध्ये जर देवशास्त्र गुरु आहेत तर तुमच्या बुद्धीमध्ये देवशास्त्र गुरु का नाही? त्यांची वाणी का नाही राहू शकत? दुसरं तर राहतंय का नाही? आता मी विचारलं, मॅच कशी झाली होती, कोण होता मॅन ऑफ the match? आता उत्तर देत नाही. विचारतोय कोण होता मॅन ऑफ the match? तो का आहे का? काय घाबरताय? कोण होता? हा, बायकाला माहिती आहे, रोहित शर्मा म्हणते ते. सगळ्यांना माहिती आहे का? अवघड आहे का नाही? हे लय अवघड आहे बाबा, आहे ना? मग त्या बुद्धीमध्ये ते ठेवण्यासाठी जागा आहे का नाही? कुणी दिली जागा? मग हे ठेवण्यासाठी का जागा नाही? तुमच्या बुद्धीमध्ये हे ठेवण्यासाठी जागा देणार का नाही देणार? मग ती कशी देणार? पाठांतर कॉन्सर्ट. मला माहिती हे कठीण आहे, चांगली सवय लावताना वेळ लागतो, त्रास होतो. त्रास होतो का नाही? समजा कोणी असा तीन महिने झोपून आहे, पाय कसे आहेत? हा, तीन महिने. मला स्वतःचा स्वानुभव सांगतो तुम्हाला. मी तीन महिने झोपून होतो ना, सातवीत पडलो तेव्हा, कळलं का? मग तीन महिने झोपून असताना पाय कसा झाला आता? आता काय करायचं? मग ती जी वेदना होती ती तुम्हाला काय सांगायचं, बाप रे बाप, आहे ना? पडल्यावर एवढं लागलं नाही जेवढं ते सरळ झालेला पाय वाकवण्यात वेदना झाली. जेव्हा उभारता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, तुम्हाला माहिती आहे का? आहे ना? ॲक्सिडेंट झाल्यावर असं घडतं का नाही? आहे ना? उभारता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, परंतु वाईट सवय मोडायला त्रास झाला. आणि आता जेव्हा ती मोडली, आता काय वाटतंय का? आता पळता येतंय.
समजलं का? सेम हीच गोष्ट आहे, कळलं का? ही वाईट सवय आहे, ती वाईट गोष्ट पडदेशी डोक्यात राहते, पण चांगली गोष्ट डोक्यात ठेवायला वेळ लागतो. एखादी शिवी न शिकवताच पाठ होते का नाही मुलांना? हा, वाईट गोष्ट लगेच लक्षात राहते, परंतु चांगली गोष्ट साठी प्रयत्न करावा लागतो, म्हणून तो प्रयत्न करायचा. चला आता तुम्ही काय काय प्रयत्न केला बघू.